चला विद्यार्थ्यांनो, आपण काय पाहिले आता? परीक्षेत आलेल्या अक्षरमालावर दोन उदाहरण पाहिले. आता काय करायचं आपल्याला? दोन उदाहरण पाहायचं. आता बघा, हे जे उदाहरण विचारलं होतं, हे पहिलं B C E F I J N O, हे विचारलं होतं तुम्हाला N M M S दोन हजार अठरा मध्ये. आणि हे बी त्याचाच भाव आहे, याचा हे बी N M M S दोन हजार अठरा मध्ये. हे दोन्ही प्रश्न दोन हजार अठरा मध्ये विचारले. तुम्हाला सर इतक्या पाच सहा वर्षाचे खाऊन घ्यायचे. अरे दाद्या, तुला कळायला पाहिजे, आता स्पर्धा वाढलेली आहेत, कोणत्याही पद्धतीचे गणित करू शक टाकू शकतात ते. त्याच्यामुळे तुझा अभ्यास ठेवून तू तू कोणा गावामध्ये कोणाची पंगत असली की तुला नाही सांगितलं तर कोणाच्या पंक्तीत घुसतो आणि रटावून खातोस, आणि तवा नाही विचारत की मला बरी नाही. तर हे बरं विचारतो. पाच सहा वर्ष नाही, तुम्ही कमीत कमी दोन हजार पंधरा पासून क्वेश्चन पेपर चेक करायला पाहिजे की ते आधारित आता, कारण की आता कॉम्पिटिशन वाढले. आता जसं जसं कॉम्पिटिशन वाढेल तसं तुम्हाला अवघड प्रश्न विचार, म्हणजे आपल्याला सगळं चालू पाहिजे, विषयच नाही. आता बघा काय प्रश्न, B C comma E F comma I J comma N O comma question mark. मग आपण काय करू विद्यार्थी मित्रांनो, हे क्वेश्चन मार्क जरा कट करून इथं आपल्याला काय करायचं, उत्तर लिहायचं. आता हे गणित ते दोन पद्धतीने करतात, ते तुम्हाला येतं मला येतं, मग आपल्याला सगळ्याला येतं, पण मी तुम्हाला करून दाखवतो. बघा आता काय, आता इथं मी तुम्हाला पहिली पद्धत काय सांगितली ती बी ई, मग इथे काय सुटलं सी डी ई, ए दोन चुकले बघा, बी सी डी ई, नंतर ई ई झाला आता एफ जी एच आय. लक्षात घ्या, ए सी डी दोन सुटले, तीन सुटले, आता किती सुटते चार. I F I आले एफ असतं का ए बाप्पा हो, I J K L M N किती चार, आता किती सुटते पाच. आता बघा N O P Q R S. मग आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मी जसं शिकले तसंच आहे. B C D E E F G H I E F G H I J K L M N P Q R S. मग इथं काय बरोबर टी, टी फॉर टायगर. मग बघा आता एस हे चुकलं, त्याच्यानंतर यू हे चुकलं, हे चुकलं, एका टप्पूतच उत्तर आलं टी यू. बघा ना, करायला आता बाकीचं करायचं नाही, परीक्षेत करायचं नाही, डायरेक्ट गोल करायचं. आपल्याकडे वेळ नसतो, आपल्याकडे आता वेळ आहे म्हणून आपण प्रॅक्टिससाठी हे करत आहोत. बघा सी इथं F C D E F G H I J K L M N O, मग इथं काय P Q R S T, काय येणार यू. हे बघ हे टी यू. तुम्हाला सर तुम्ही एबीसीडी कडे बघणार, आता ते मला प्रॅक्टिस झाली ते करू करू, त्याच्यामुळे मला गरज नाही. मग तुम्ही बी असा सराव करा माझ्यासारखे बनता आणि तुम्ही डायरेक्ट उत्तर लिहिता. आपल्याला तिथं खूप वेळच पुरत नाही, त्याच्यामुळे खूप जास्त प्रॅक्टिस करा. बघा B C B C D E F G H I J K L M N O P Q R S T. Okay, दुसरं C D E F G H I J K L M N O P Q R S T U, याचा नंबर काय दोन, समजलं. चला आता नेक्स्ट. आता बघा हे, अरे हो तुम्हाला मी दोन पद्धती म्हणलो होतो ना, विसरलो ना. मग आता इथं काय आहे? लगातार बी सी आलं, इथं ई एफ आलं, इथं आय जे आलं, इथं एन आलं, म्हणजे खेटून खेटून आले. कसे बघा, B C E F I J N O आले का नाही? हा विषय का. मग बघा बी सी इथं काय सुटला मुलांनो, इथं काय सुटला D, B C D E F. मग इथं काय सुटला मुलांना, या दोनच्या एफ जी एच आय दोन सुटले, ह्या दोघांमध्ये डी, ह्या दोघांमध्ये जी एच. मग आता ह्या दोघांमध्ये काय सुटला मुलांनो, जे के एल एम एन किती सुटले मुलांनो, तीन. मग साहजिकच याच्यात किती सुटते, चार. O P Q R S T. मग मला एक सांगा, काही सांगू नका, डायरेक्ट उत्तर दे हे टी यू. ओके बघा B C D B C लाग डी ई सुटलं, एफ आलं, त्याच्यानंतर जी एच आय सुटलं, जी एच सुटलं, आय जे आलं, त्याच्यानंतर के इथे जे के एल एम तीन सुटले, एन आलं, त्याच्यानंतर पी क्यू आर एस बघा दोन सुटले. अरे यार चुकायलं ना रे, F G H I J K L M N O P Q R S T U इथं दोन सुटले. अरे दोन कसे सुटते, एकच सुटला ना लाल शाईमध्ये मी वरलेला, मीच घोटाळा झालो. घोटाळा होतो ना का. पहिली पद्धत मी सांगितली तुम्हाला हे निळ्या अक्षराची, दुसरी जी पद्धत सांगितली ही लाल अक्षराची. अशी आहे का आपला B C D E F G H I J K L M N O P Q R S चार सुटले, टी यू. बघा एक सुटला, दोन सुटले, तीन सुटले, चार सुटले आणि उत्तर आलं. होत असते मानव जीवन चुकत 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 असते, पण बरोबर येत असते. आता झाली दुसरी पद्धत, पहिली दुसरी. आता दुसरं उदाहरण बघू, खूप वेळ चालला आपला. आता बघा, आता तुम्ही म्हणता तुम्ही उभ्या रेषा म्हणले आय, हे आय नाही हे अकरा आहे. तुम्ही म्हणता सर एकदा म्हणतात आय आणि एकदा म्हणतात अकरा, आम्ही काय करावं, लयच अवघड आहे बुवा. लक्षात घे दादा, इथे किती आहे तेवीस, इथे किती येतं पस्तीस. मग हे डबल I कसे असते, मग अकरा, इलेव्हन. आता लक्षात घ्या, क्वेश्चन मार्क आपल्याला उत्तर लिहायचं. ओके आता बघा इथं डी, इथं J, D E F G H I J किती सुटले पाच, E F G H I J. आता बघा K L M N O P किती सुटले पाच, साहजिक आहे. आता किती सुटते पाच, Q R S T U. इथं काय येणार व्ही, व्ही कुठे बघा वाय कटलं, टी कटलं, यू कटलं, एका टप उत्तर आलं बघा. कसं आता व्ही आलं ना रे, मग आता तिन्ही कटले, मग व्ही आलं आणि याचं पहिलं अक्षर व्ही, मग डायरेक्ट उत्तर गोल करा, टाइम वेस्ट करायचा नाही. पण आता आपल्याकडे वेळ आहे म्हणून आपण करू. आता बघा इथं जी आहे, इथं A G, H I J K L M, पाच सुटले, M N O P Q R S, पाच सुटले साहजिकच. आता किती सुटणार? पाच. T U V W X, इथं काय येणार? वाय. हे बघ, हे बघा मुलांनो, हे वाय. ओके, आपलं तो उत्तर मागाच आले. आता बघा इथं अकरा आहेत, इथं तेरा आहेत, यांच्यामधला फरक किती? अकरा मध्ये किती मिळाले? तेवीस येते. बघा अकरा प्लस बारा किती आले? तेवीस आले. मग तेवीस मध्ये किती मिळायचे? तेवीस मध्ये बाराच मिळवा ना दादा. हे बघा हे पस्तीस आले. मग आता पस्तीस मध्ये किती मिळायचे? पस्तीस प्लस किती? आता इथे किती मिळाले? बारा, इथं बारा, इथं बारा, किती आले? सत्तेचाळीस. हे बघ हे सत्तेचाळीस. आणि जर तुम्हाला ह्या अंकाचा नाही कळलं तर आपलं उत्तर मगच आलंय का टप्पू मिळ नाही लागलं तरी हेच उत्तर होतं. अलग लक्षात, थोडा कॉमन सेन्स वापर, तुम्हाला उत्तर बरोबर येतात. ओके, कळलं?